नमस्कार दर्शकांनो, मी राजेंद्र झेंडे, Thet Varta चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने हरियाणातील एका सरपंच निवडणुकीत EVMची पूर्ण पुनर्मोजणी आदेश दिल्यानंतर निकाल पूर्णपणे उलटला आहे. हा असा पहिला निर्णय आहे ज्यात न्यायालयाने EVM बोलावून न्यायालयाच्या आवारातच पुनर्मोजणी केली आणि निवडणूक निकाल बदलला. चला तर मग या निर्णयाची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. ही घटना आहे हरियाणातील पानिपत जिल्ह्यातील बुवाना लखू ग्रामपंचायतीच्या सरपंच निवडणुकीशी संबंधित आहे. 2 नोव्हेंबर 2022 रोजी झालेल्या निवडणुकीत कुलदीप सिंह यांना विजयी घोषित करण्यात आले होते. मात्र पराभूत उमेदवार मोहित कुमार यांनी निवडणूक ट्रिब्युनलमध्ये याचिका दाखल करून निकालाला आव्हान दिले. ट्रिब्युनलने एप्रिल 2025 मध्ये एका विशिष्ट बूथमध्ये बूथ क्रमांक 69ची पुनर्मोजणीचा आदेश दिला. पण पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने 1 जुलै 2025 रोजी हा आदेश रद्द केला. मोहित कुमार यांनी यानंतर सर्वोच्च न्यायालयात अपील केले. 31 जुलै 2025 रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत, दीपंकर दत्ता आणि एन कोटीश्वर सिंह यांच्या खंडपीठाने सर्व बुथांचा EVM आणि निवडणूक रेकॉर्ड बोलावून पूर्ण पुनर्मोजणीचा आदेश दिला. हा आदेश देण्यामागे न्यायालयाने निवडणुकीत पारदर्शकतेचे महत्व अधोरेखित केले. तर पुनर्मोजणीची प्रक्रिया 6 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार कावेरी यांच्या देखरेखीखाली झाली. ही संपूर्ण प्रक्रिया व्हिडिओग्राफ करण्यात आली असून दोन्ही पक्षांच्या प्रतिनिधी आणि वकिलांच्या उपस्थितीत ती पार पडली. एकूण 3767 मतांपैकी पुनर्मोजणीनंतर मोहित कुमार यांना 1151 मतं मिळाली, तर कुलदीप सिंह यांना 1000 मतं मिळाली. 11 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने पुनर्मोजणीचा अहवाल स्वीकारून मोहित कुमार यांना सरपंच म्हणून विजयी घोषित केले. न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करून पानिपतच्या उपायुक्त कम निवडणूक अधिकाऱ्याला 2 दिवसात अधिसूचना जारी करून मोहित कुमार यांना पदभार स्वीकारण्यास परवानगी देण्याचे आदेश दिले.
न्यायालयाने स्पष्ट केले की हा निकाल ट्रिब्युनलमधील इतर मुद्द्यांवर प्रभाव टाकणार नाही, पण पुनर्मोजणीचा अहवाल अंतिम आणि बंधनकारक असेल. हा निर्णय ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर आणि निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर नवीन प्रकाश टाकतो. यामुळे भविष्यातील निवडणूक वादांमध्ये न्यायालयीन हस्तक्षेपाचे नवे उदाहरण निर्माण झाले आहे. दर्शकांनो, आम्ही या घडामोडीवर सतत नजर ठेवून आहोत. अधिक अपडेटसाठी चॅनलवर राहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.